नाशिक शहरामध्ये गंगापूर रोडवर रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या क्लबमुळे युवक युवती कशा प्रकारे नशेमध्ये फिरतात, पोलिसांनी त्यांना विचारल्यावर सुद्धा पोलिसांशी कशा प्रकारे वाद घालतात हे बघा. या व्हिडिओमध्ये ही युवती कशी या प्रकारे बोलते आणि वागते आहे बघा. खरंच नाशिकमध्ये नशागिरीच्या अड्डे बंद व्हायला पाहिजे. नाशिक मधून एमडी ड्रग्ज हद्दपार व्हायला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये सुला फेस्टिवल साजरा केला गेला पाहिजे का? नाशिककरांनो, जागे व्हा, जागृत व्हा आणि या नर्सरी ड्रग्ज मुक्त आपल्या परिवाराला करण्यासाठी सुला फेस्टिवल रद्द करण्यासाठी सर्वांनी एकत्र या प्रशासनाच्या विरोधात जायची वेळ आली तरीही चालेल, पण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या नाशिकसाठी, आपले तंत्र मंत्र यंत्र भूमीसाठी सुला फेस्टिवलला रद्द करण्याची एकत्र या विदेशी संस्कृतीला तिलांजली द्या व हाणून पाडण्यासाठी नाशिक राणी आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलामुलींसाठी लागण होऊ नये यासाठी, धार्मिक संस्कृती नष्ट होऊ नये यासाठी सर्व राजकारण आपापसातील मतभेद विसरून नाशिक हेच माझे कुटुंब व हेच माझे परिवार यासाठी वेळप्रसंगी प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी चालेल, पण आज एकत्र येणे गरजेचे आहे. आज नाही तर कधीच नाही. आपले परिवार, आपले मुलं मुली नसेल एमडी ड्रग्ज आहारी जाऊन कुटुंबीय नष्ट होतील. आज आपण जे व्हिडिओ बघत आहात तिथे आपले मुला मुलींना बघाल हे विसरू नका. जागृत व्हा.